नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे भीमबहाद्दर माने घराण्याचा इतिहास. हा भीमबहादूर हा काय प्रकार आहे आणि इतर मानेपेक्षा हा वेगळा इतिहास आपण या ठिकाणी काय पाहणार आहोत, अगदी थोडा वेळामध्ये आपल्याला याविषयी माहिती या ठिकाणी मिळेल. ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर त्या ठिकाणी करा. तर त्यानुसार माने घराणं महाराष्ट्रामध्ये जी काही नामांकित घराणे आहे त्यामध्ये माने घराण्याचाही समावेश त्या ठिकाणी होतो. तर ज्यावेळेस माने कुळाचा आपण अभ्यास करतो तर त्यावेळेला उत्तर भारतातून हे दक्षिणेमध्ये स्थलांतरित झालेलं मूळचं हे गौर घराणं, ज्या बिदरच्या बरीशाहीच्या दरबारामध्ये 14व्या शतकात सिधोजी नावाचा एक यांचा जो मूळ पुरुष आहे तर त्या ठिकाणी राहत असताना मानीवृत्तीचा असणारा हा सिधोजी कुणापुढं झुकत नव्हते. त्यामुळं या बिदरच्या बादशाला सुद्धा वाटलं की हा माणूस झुकत नाही, म्हणून त्यांनी एकदा याला झुकवावंच म्हणून आपल्या दरवाजावर तलवारी वगैरे त्या ठिकाणी लावल्या. प्रवेशद्वारामध्ये येत असताना त्याला झुकावंच लागेल, मात्र ह्या मानीवृत्तीच्या सिदोजींनी त्याही पुढं तिथं झुकले नाहीत. तसंच दरबारामध्ये प्रवेश करायला त्यांनी सुरुवात केली. अगदी त्यांची मान काटायला लागली. त्यावेळेस लक्षात आलं त्यांच्या की हा माणूस अतिशय मानीवृत्तीचा आहे. तेव्हापासून त्या असणाऱ्या सिदोजीला माने अशा प्रकारचं नाव पडलं, म्हणजेच जो स्वाभिमानानं राहतोय. त्यानंतर त्या मानेवरून माने अशा प्रकारचं त्यांना नाव मिळालं. दुसऱ्या एका संदर्भ साधनानुसार बदीशहानं त्यांना मानदेशाची जहागिरी दिली. मानदेशाची जहागीरदार ते माने. तर असे असणारे हे जे माने मूळचे त्यांचं जे काही देवक असेल तर ते देवक गरुड आहे. गरुड पंख ज्याला आपण म्हणता येईल ते गरुड पंख. तर त्यानंतर ज्यावेळेस यांचं कुलदैवताचा अभ्यास करतो तर ते कुलदैवत आहे म्हसवडचे सिद्धनाथ किंवा सिद्धोबा. त्या घराण्यामध्ये जे जे मूळ पुरुष होऊन गेले, सिद्धनाथाच्या पादुका आपल्यासोबत त्यांच्या खांद्यावर असायच्या, सोबत असायच्या आणि त्याची पूजा केल्याशिवाय माने घराणं कधीही अन्नग्रहण करत नव्हतं. तर तशानुसार ज्यावेळेस आपण पुढचा कालखंड पाहतो तर या माने घराण्यामध्ये आदिलशाही दरबारामध्ये असताना त्यांना राजे नावाचा किताब मिळाला, म्हणून ते राजे माने झाले. मूळ शाखा म्हसवड मान देशातलं जे असणारं म्हसवड या ठिकाणची अशी मूळ शाखा. त्याच्यानंतर प्रत्येक पिढीमध्ये जी पराक्रमी अशा प्रकारची वीर या असणाऱ्या घराण्यामध्ये होऊन गेले, त्यामुळं त्यांच्या म्हसवड दहिवडे असेल, रहिमतपूर असेल, अकलूज आहे, भाळवणी आहे, कासेगाव आहे, ब्रह्मपुरी, सांगोले, आटपाडी, नाझरे, कनेर, हिंगणी, भिलवडी, जमखंडी, मळेगाव, अळसंद, अकलूज, मांगूर, खानापूर, मराठवाड्यातल्या आलूर या ठिकाणी सुद्धा यांची एक शाखा पडली. अनेक अशा प्रकारच्या शाखा ज्या आता आपल्या पुढं वर्णन केल्या या माने घराण्याच्या त्या ठिकाणी पडल्या. मात्र इथं जो इतिहास आपण पाहायला लागलो तर तो आहे भीमबहादराचा इतिहास. मग हे नेमके कोणते भीमबहादर? तर त्याच्यानुसार सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणचे जी यशवंतराव राजे माने होते, तर छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये त्यांनी नायकीपर्यंत त्या ठिकाणी पोहोचले, म्हणजेच स्वतःची घोडदल त्यांचं होतं. त्यामुळं छत्रपतींनी या घराण्याला जे वतन त्या ठिकाणी दिलं आणि वतनानुसार ते कोल्हापूर परिसरामध्ये आपली सेवा स्वराज्यामध्ये त्या ठिकाणी बजावायला लागले. तर त्यांचेच पुत्र असणारे रघुनाथ राजे माने, ज्यांचा कारकीर्द 1787 ते 1808 आहे. तर हे रघुनाथ राव जे होते माने घराण्याचं खऱ्या अर्थानं या किताबाचे मानकरी. ज्यावेळेला परशुराम पटवर्धन यांनी कोल्हापूरवर आक्रमण केलं आणि यावेळेला कोल्हापूरच्या गादीवर असणारे, ज्याला आपण करवीरची गादी म्हणतो, त्यांचं नाव आहे छत्रपती दुसरे शिवाजी महाराज, यांची कारकीर्द 1762 ते 1813 आहे. तर या पटवर्धनच्या वतीने थेट छत्रपतीवर त्या ठिकाणी आक्रमण व्हायला लागलं आणि अशा वेळेला छत्रपतीचा जो एक वार आहे तो आपल्या अंगावर त्यांनी घेतला. त्यामुळं अतिशय अतुलनीय अशा प्रकारचा पराक्रम दाखवला, म्हणून रघुनाथरावांना कोल्हापूरचे दुसरे शिवाजी महाराज यांनी भीम बहादूर म्हणजे तशा प्रकारचा पराक्रम केला म्हणून भीम बहादूर नावाचा किताब त्यांना किंवा पदवी त्या ठिकाणी दिली आहे. तेव्हापासून सांगावचे जे हे माने होते तर त्यांना भीम बहादूर राजे माने या किताबानं ओळखलं जाऊ लागलं. ज्यावेळेला आपण पाहतोय कोल्हापूरच्या जो अंबाबाईचा जो दरबार आहे, पुढच्या बाजूचा जो चौक आहे, तर त्या ठिकाणी दरबार किंवा या छत्रपतींचा दरबार भरायचा, तर दरबारामध्ये बैठक व्यवस्था आपण ज्यावेळेस पाहतो तर त्यावेळेला आपल्याला दिसतंय छत्रपतींच्या समोरच्या बाजूला म्हणजे राजांच्या उजव्या, छत्रपतींच्या उजव्या हाताला जी सरदारांची सर्व घोरपडे असतील, जी मोहिते असतील, तिथले जे जे सरदार होते तर तिथं त्या रांगेमध्ये बसण्याचा मान रघुनाथराव जे काही भीमबहादूर राजे माने यांना त्या ठिकाणी मिळालेला आपल्याला दिसतोय. तर असेच असणारे हे जे भीमबहादूर होते तर त्या भीमबहादूरनी पुन्हा एक दुसरा पराक्रम जो केला 1808 साली, ज्यावेळेला निपाणीचे सिदोजीराव निंबाळकर यांनी या करवीरवर आक्रमण केलं तर त्या करवीर आक्रमणामध्ये सुद्धा अनेक सरदारांनी छत्रपतींची साथ सोडली. त्यावेळेला याच असणाऱ्या रघुनाथरावांनी पुन्हा एकदा आपला जो पराक्रम भीम पराक्रम होता तो भीम पराक्रम त्या ठिकाणी गाजवायला सुरुवात केली आणि हे करत असतानाच एक तोफेचा गोळा छातीवर त्या ठिकाणी लागून सायगाव या ठिकाणी, सावगाव या ठिकाणी या भीमबहादुराचं निधन झालं. त्यांची समाधी त्या ठिकाणी बनवलेली आपल्याला दिसते. तर अशा रीतीनं भीमबहादुरांनी भीमपराक्रम करून कुठंही आपल्या घराण्याचं जे नाव होतं कुठं झुकायचं नाही, कुठं वाकायचं नाही, तशाच प्रकारे स्वतःचं वीरमरण पत्करलं आणि तेव्हापासून या घराण्याला भीमबहादूर अशा प्रकारच्या नावानं ओळखलं जाऊ लागलं. आणि त्यांचेच पुत्र सखारामराव जे होते त्यांनीसुद्धा तो किताब पुढं चालूच ठेवला, ज्यांची कारकीर्द 1809 ते 1839 अशा प्रकारची आहे. त्यांनीसुद्धा जवळपास 31 वर्ष या स्वराज्याची सेवा केली आणि त्यानंतर या भीमबहादूर किताब जो काही घराणं असेल तर यांचा वंश या ठिकाणी पुढं वाढत नव्हता आणि म्हणून यशवंतरावला यांनी एक दत्तक घेतला आणि आपल्या मूळ पुरुषाचं नाव ठेवलं यशवंतराव. तर यशवंतरावांची सुद्धा त्यांनीसुद्धा भीमबहादूर किताब पुढं चालवत ठेवून 1840 ते 1850 अशा प्रकारे कारकीर्द करून स्वराज्याची सेवा त्या ठिकाणी आपल्याला केलेली दिसते. म्हणजेच एकंदर सांगावचे असणारे माने किंवा त्यानंतर एक घराणे त्यांचं मांगूर या ठिकाणी गेलं तर या घराण्याला भीमबहादूर माने घराणे म्हणून ओळखलं जातं. आजही त्यांचे जे वारसदार आहेत हे किताब लावताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. योगायोगाची गोष्ट म्हणजेच याच भीमबहादूर घराण्यातील म्हणजेच मूळचे मांगूरचे असणारे रहिवासी असणारे भीमबहादूर आप्पासाहेब रघुनाथ राजे माने यांच्या जे कन्या होत्या नंदिनीताई उर्फ वहिनीसाहेब यांचा विवाह महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह दादा शंकरराव मोहिते पाटील यांच्याशी त्या ठिकाणी झाला. तर अशा रीतीनं भीमबहादूर घराण्याचा जो इतिहास असेल हा या असणाऱ्या पूर्ण मराठ्यांसाठी अतिशय मानाची गोष्ट आहे. तर आपल्याला म्हणजे सांगावंसं वाटतं की या माने घराण्यातील सांगावचे मूळचे असणारे रघुनाथराव माने यांना 1808 रोजी झालेल्या लढाईमध्ये जो त्यांनी पराक्रम दाखवला किंवा एकंदर त्यांनी जो पराक्रम केला तर त्याबद्दल म्हणजे या घराण्याचं जे नाव होतं भीमबहादूर जो किताब होता तो किताब उज्ज्वल केलेला या ठिकाणी दिसतोय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा. आपल्याला आणखी काही सूचना असतील किंवा विषय माहीत असतील किंवा विषय सांगायचे असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी जरूर लिहा. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.